नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी ज्या मैदानाची वाट बघत आहेत असं कदमवाडीचं महाराष्ट्र केसरी ओपनचं मैदान उद्या संपन्न होत आहे. या मैदानाच्या मित्रांनो संभावित आणि फिक्स पायऱ्यांच्या काही व्हिडिओ मी बनवल्या होत्या, परंतु मित्रांनो आत्ता तुम्हाला मी फक्त जे शंभर टक्के फिक्स पायरे झाले तेच या व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, मैदानाचं प्रथम पारितोषिक बघता एक लाख अकरा हजार रुपये आणि पुढील देखील पारितोषिक खूप चांगलं आहे.
कदमवाडी मैदानातील पहिला शंभर टक्के फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय, बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसणार आहे उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा चालू सीझनचा बादशाह, आदतमध्ये पळून देखील ओपनच्या मैदानात चांगल्या चांगल्या नंदींना टक्कर देणारा कंदूरचा राजा. ही जोडी शंभर टक्के आपल्याला उद्या पलताना दिसणार आहे. आणि याआधी जोडी पाळली होती तेव्हासुद्धा या जोडीने फायनलचा गुलाल घेतला होता. तुफान असं स्पीड आहे राजालासुद्धा आणि कंदूरच्या राजालासुद्धा, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. हा सुद्धा मित्रांनो शंभर टक्के फिक्स झालेला पायरा आहे. पुढील शंभर टक्के फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय भारतच्या दावणीतील सप्त हिंदकेसरी, भारतच्या दावणीतील हिंदकेसरी रायना आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसणार आहे शाकीर पठाण यांचा राजा. दोन्हीसुद्धा नंदी फुल फॉर्ममध्ये आहेत आणि पहिल्यांदाच हा एवन जोड आपला पळताना दिसणार आहे. रायना दोन्ही खांदी पळतो, तसंच मित्रांनो राजासुद्धा डावी खांदी तुफान पळतो. या जोडीचं सुद्धा मित्रांनो समीकरण खूप चांगलं जुळून येईल आणि उद्या हा शंभर टक्के पायरा आपला पळताना दिसणार आहे. टॉपचा स्पीड उद्या आपल्या या मैदानात बघायला भेटेल रायनाचा आणि राजाचा.
पुढील शंभर टक्के फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय संतोष शेठ तोडकर यांचा साई आणि अमित शेठ भाडले यांचा चिमण्या. मागच्याच मैदानामध्ये नामांकित मैदानामध्ये या जोडीने एक नंबर केला आणि पुन्हासुद्धा हात जोड आपला आता शंभर टक्के पळताना उद्या दिसणार आहे. बकासूर चिमण्या असं नियोजन होईल वाटलं होतं, परंतु निमसोडच्या मैदानात बकासूर चिमण्या ही जोडी पळताना दिसेल. तसेच ही एवन जोडी आपल्याला उद्या कदमवाडी मैदानात पळताना मित्रांनो दिसणार आहे. चिमण्या आणि सोबत आहे साई. तुफान असं स्पीडने पळतात, वाऱ्यासारखे पळतात दोन्हीसुद्धा नंदी. टॉप स्पीड आहे, त्याच्यामुळे या जोडीचा स्पीड बघायला सुद्धा तेवढीच मजा येते. पुढील शंभर टक्के फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय वाटेगावकरांचा बादल आणि त्याच्यासोबत दिसणार आहे पेडगाव हिंदकेसरी, पुसेगाव हिंदकेसरी, मान भारत केसरी हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा हारण्या. हा सुद्धा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे आणि उद्याही एवन जोड आपला पळताना दिसणार आहे. आणि आत्ताच झालेल्या विठ्ठल केसरी सातेवाडी मैदानामध्ये वेगाचा शेवट सर्जासोबत बादलने एक नंबर केला आहे आणि हारण्यासुद्धा फुल फॉर्ममध्ये आहे. गुरसले मैदान असेल, पेडगाव हिंदकेसरी मैदान, चांगले मैदानात हरण्याने गाजवले आहेत, त्याच्यामुळे उद्या हा सुद्धा टॉपचा पायरा आपला बघायला भेटेल. उद्या भरपूर असे टॉपचे पायरे मित्रांनो आपला बघायला मिळेल. पुढील शंभर टक्के फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय. हा पायरा जवळजवळ दहा ते पंधरा दिवस आधीच आपल्याला समजला आहे. बिंजोडचा बादशाह मथुर, कुमार रणवीरलालभाई पाटील यांचा बिंजोडचा बादशाह, घाट गाजवणारा मथुर आणि त्याच्यासोबत पळणारा चालू सीझनचा बादशाह चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा कारुंड्याच्या आन बान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही एवन जोडी आपल्याला उद्या शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि तुम्हाला आज रात्री मित्रांनो आपल्या चॅनलवरती या टॉप नंदींचे गटसुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहेत. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण खऱ्या आणि महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. हा सुद्धा मित्रांनो टॉपचा पायरा आपला उद्या शंभर टक्के पळताना दिसणार आहे.
पुढील शंभर टक्के फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय शिरसवडीची रायफल आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर या एवन जोडीने मित्रांनो ही जोडी जवळजवळ एक ते दीड वर्ष मला वाटतं पलताना दिसले नाही, परंतु जेव्हा ज्या ज्या मागच्या काही काळामध्ये जेव्हा जेव्हा ही जोडी पळली तेव्हा तेव्हा मित्रांनो ही जोडी नंबरमध्ये राहिली आणि पुन्हा एकदा हा पायरा उद्या आपला शंभर टक्के बघायला भेटणार आहे. शिरसवडीचे रायफलसुद्धा तुफान फॉर्ममध्ये आहे आणि बकासूरसुद्धा तुफान फॉर्ममध्ये आहे. त्याच्यामुळे ही एवन जोडी भावाभावांची जोडी उद्या नक्कीच धुमाकूळ करणार, टॉपमध्ये पळणार. तसेच मित्रांनो बाकीच्या नंदीसुद्धा टॉपमध्येच पळतील, कारण टॉपचे पैरे आहेत. तसेच नवीन चेहरेसुद्धा या मैदानात येणार आहेत. तर मित्रांनो हे आहेत काही शंभर टक्के फिक्स पैरे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि कोण कोणत्या गटात पळणार ही सुद्धा अपडेट मी देईलच. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.